माधवनगरमध्ये श्री म्हसोबा यात्रा कमिटीच्या वतीने त्रेचाळीस वर्षांची परंपरा कायम राखत भव्य अशी रथयात्रा आणि मिरवणूक काढण्यात आली. सोमवारी संध्याकाळी महिलांसाठी संगीत खुर्ची, बुधवारी पारंपरिक वाद्यबँडच्या स्पर्धा आणि रात्री महाप्रसादाचे आयोजन केले आहे. माधवनगरमधील रविवार पेठ येथे म्हसोबा मंदिर आहे. गेली त्रेचाळीस वर्षापासून म्हसोबा यात्रा कमिटीच्या वतीने या भागातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन भक्तिभावाने म्हसोबा यात्रा साजरी करतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिरासमोर भव्य असा शोभा मंडप उभारण्यात आला आहे. मंदिरास लाइटिंग करण्यात आली आहे. यंदाचे मुख्य आकर्षण म्हणजे रथ यंत्र यंत्र आणि भव्य अशी मिरवणूक. मंदिरातील पूजा संपल्यानंतर रविवारी दुपारी चार वाजल्यापासून सजवलेल्या रथामध्ये श्री म्हसोबाची मूर्ती ठेवून रथयात्रा आणि मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक शुक्रवार पेठ पोलीस चौकीपासून पश्चिमेला प्रत्येक चौकामध्ये रथयात्रा थांबून भाविक दर्शन घेत होते. चौका चौकामध्ये आणि रस्त्यावर तरुण मुलं, वयस्कर लोक ताल धरून मनसोक्त नृत्य करताना दिसत होती. काही हौशी मंडळी नाचणाऱ्यांच्या अंगा अंगावरती चुरमुरे उधळतात, मुलांचे प्रोत्साहन वाढवत होते. पोलीस बंदोबस्तात शिस्तबद्ध यात्रेची सांगता रात्री मंदिरामध्ये करण्यात आली. याबरोबर श्री म्हसोबा यात्रा कमिटीच्या वतीने सोमवारी संध्याकाळी महिलांसाठी संगीत खुर्ची, बुधवारी पारंपरिक वाद्यबँडच्या स्पर्धा आणि रात्री महाप्रसादाचे आयोजन केले आहे.